हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome back to my new vlog. मंडळी, आज आपण एका खूप महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे वजन वाढ. आणि आज माझी तब्येत थोडीशी बरी नाही आहे, त्यामुळे आवाज माझा थोडासा बसलेला आहे, सर्दी झालेली आहे, पण व्हिडिओज पोस्ट करावे लागतात. सो आवाजात थोडंसं तुम्हाला प्रॉब्लेम वाटू शकतो, पण तरी देखील सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. वजन वाढ ही घराघरातील पाहुणाच बनलेली आहे असं आपण म्हणू शकतो. वजन वाढीला जर खरंच काही कारणीभूत असेल तर ते म्हणजे रात्रीच्या चुकीच्या सवयी आणि रात्रीचं चुकीचं जेवण. हो, आणि वजन कमी करण्यासाठी देखील तेच महत्त्वाचं आहे. जर रात्रीच्या याच सवयी तुम्ही बदलल्या, आहार जर तुम्ही हलका आणि व्यवस्थित जर घेतला तर त्या सवयी बदलल्यामुळे तुम्हाला कोणत्याही महागड्या गोष्टी करण्याची अजिबात गरज पडणार नाही. फक्त रात्रीचा आहार बदलून आणि वेळ पाळून, रात्रीच्या वेळा जर तुम्ही व्यवस्थित पाळला, जेवणाची वेळ, हलकं जेवण, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं वजन आपोआपच कमी होत आहे हे तुमच्या देखील लक्षात येईल. म्हणूनच फक्त 15 दिवस योग्य आहार, योग्य वेळेमध्ये आणि हलकं असं जेवण तुम्ही रात्रीचं करून बघा, तुमच्या देखील लक्षात येईल. 15 दिवसामध्येच तुमच्या हा फरक जाणवेल की तुमचं वजन झटपट आणि झपाट्यास कमी होताना दिसत आहे. तसंच बऱ्याच माझ्या मित्रमैत्रिणी ज्या आहेत त्या ऑफिसला जातात, खूप धावपळीचं असं त्यांचं जीवनशैली असते. मग आपण काय करतो, रात्री आलो की कसं तरी जे काही बाकीच्यांसाठी बनवतो तेच आपण खातो आणि रात्रीचं जेवण देखील आपलं वेळेमध्ये नसतं. कितीही उशीर झाला, 8 वाजले, 9 वाजले, 10 वाजले, आपण जे काही बनलेलं असेल मग ते हेल्दी असो वा नसो आपण तेच खातो, कंटाळा करतो. पण आपल्या हे लक्षात येत नाही की हा कंटाळा केल्यामुळे आपलं वजन किती वाढू शकतं. हो, रात्रीच्या या सवयींमुळे तुमचं वजन वाढतं. रात्रीच्या वेळी चुकीचं अन्न खाण्यामुळे आपल्या वजनामध्ये वाढ होत असते, आपल्या फॅटमध्ये, चरबीमध्ये वाढ होत असते, पण या गोष्टी आपल्या लक्षातच येत नाहीत. म्हणूनच आता अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्ही कितीही दमलेले असाल, कितीही गडबडीत असाल किंवा दिवसभर थकून आलेले असाल, ऑफिसवरून जरी दमून आलेला असाल तरीसुद्धा अगदी इझिली तुम्ही घरामध्ये रात्रीच्या वेळी या रेसिपी बनवू शकता. अशाच मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे ज्या तुम्ही हेल्दी आहेत, हलक्या आहेत, खूप पचायला सोप्या आहेत रात्रीच्या वेळी खाण्यासाठी आणि अगदी 5 मिनिटांमध्ये बनतील इतक्या सोप्या रेसिपींचे व्हिडिओज मी शेअर करणार आहे. हो, असे व्हिडिओ मी स्वतः बनवलेले आहेत <clears throat> ज्या रेसिपी मी देखील हल्ली माझ्या आहारामध्ये घेणं प्रेफर करते रात्रीच्या वेळी, त्याच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्या रेसिपी बघूनच या रेसिपींसाठी तुम्हाला कोणतंही महागड्या गोष्टी आणाव्या लागणार नाही आहेत, ना काही गोष्टी विकत आणाव्या लागणार आहेत. अगदी बजेट फ्रेंडली अशा ह्या रेसिपी आहेत.
सगळ्या गोष्टी तुमच्या घरामध्येच अवेलेबल असणार आहेत आणि याच गोष्टी वापरून तुम्ही या सगळ्या रेसिपी बनवू शकता फक्त 5 मिनिटांमध्ये. कितीही धावपळीत असाल तरी तुमचं हेल्दी रात्रीचं जेवण तुम्ही स्वतःच 5 मिनिटांमध्ये प्रिपेअर करू शकाल अशा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे जेवण जर तुम्ही न चुकता वेळेवर घ्यायचं आहे म्हणजे 6:30 ते 7 वाजेपर्यंत तुम्हाला रात्रीचं जेवण घ्यायचं आहे. रात्रीच्या जेवणावरती देखील मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत 2-3, त्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये रात्रीच्या कोणत्या चुकीच्या सवयी आहेत ते मी सांगितलेलं आहे, तर ते व्हिडिओ नक्की तुम्ही जाऊन चेक करा. सोबतच एका व्हिडिओमध्ये हे देखील सांगितलं आहे की रात्रीचा आहार कसा असावा. दोन्ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेसिपी पाहूयात. या रेसिपी घेऊन तुम्ही महिनाभरामध्ये फक्त तुमचा रात्रीचा आहार बदलून महिनाभरात तुमचं 7 ते 8 किलो वजन कमी करू शकणार आहात. बाकी कोणतीही तुम्हाला महागडी गोष्ट करावी लागणार नाहीये. कोणताही क्रॅश डाएट, कोणत्या पद्धतीचा व्यायाम, कोणत्या पद्धतीचं हार्ड असं काहीही डाएट न करता तुम्ही फक्त रात्री जर या रेसिपी प्रेफर केल्या तर तुमचं महिनाभरात घर बसल्या वजन कमी होणार आहे. चला तर मग अजिबात उशीर न करता प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, कारण तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईकच करत नाही. प्लीज एक लाईक करा, त्याचबरोबर एक कमेंटसुद्धा करा तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. तर मग आपण लगेच पाहूयात त्या कोणत्या रेसिपी आहेत ज्या तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये घ्यायच्या आहेत 6:30 ते 7च्या दरम्यान. वेळ फॉलो करायची आहे, हलकं आणि हेल्दी अन्न तुम्हाला घ्यायचं आहे तरच तुमचं वजन काहीच न करता झटपट कमी होणार आहे. चला मग पाहूयात त्या रेसिपीज.
तर आता आपलं सगळ्यात पहिलं जे सॅलड आपण बनवणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला इथे थोडासा असा अशा पद्धतीने चिरलेला कोबी आणि गाजर लागणार आहे. आता जे आपलं साल काढायचं असतं ना त्यांच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने गाजर कट केलेले आहे, खूप छान लागतं. त्यानंतर टोमॅटो आणि कांदा ॲड केलेला आहे आणि तुमच्याजवळ ज्या भाज्या असतील त्या तुम्ही ॲड करू शकता, अजून तुम्हाला त्याच्यात ॲड करायच्या असतील तर. सोबतच इथे थोडीशी कोथिंबीर टाकली आणि कैरीचा सीझन होता तर कैऱ्या ॲड केल्यात, छान आंबटसर अशी मस्त टेस्ट येते त्यासाठी. सोबत आता इथे शिजवलेला जो ब्लॅक कलरचा जो राजमा असतो ना, व्हाईट पण राजमा असतो आणि ब्लॅक पण असतो, तर हा त्याच्यातला ब्लॅक राजमा आहे, तो शिजवून घेतलेला आहे. आणि इथे आपण सॅलडसाठी फक्त ब्लॅक सॉल्ट वापरणार आहोत, ते पण थोड्या प्रमाणामध्ये. पांढरं मीठ इथे सॅलडमध्ये वापरायचं नाही, ब्लॅक सॉल्टने चवसुद्धा चांगली येते आणि त्याचे काही आपल्याला वेगळे आयुर्वेदिक गुणधर्मसुद्धा मिळतात. सोबतच थोडासा चाट मसाला इथे ॲड केला आहे.
आणि थोडासा जो छोले मसाला असतो ना तो थोडासा ॲड केला आहे वेगळ्या टेस्टसाठी. आणि हे ब्लॅक सॉल्ट आहे बघा, इतकं छान असतं ना चवीला, याच्यामुळे एक सॅलडला वेगळीच चव येते. त्यामुळे नक्की तुम्ही सॅलडमध्ये ना हाच ब्लॅक सॉल्टच वापरून बघा आणि तुम्हाला इतकी छान टेस्ट मिळेल त्याच्यामधून की तुम्हाला सॅलडसुद्धा आवडायला लागेल, इतकं सुंदर आणि टेस्टी लागतं. तर अशा पद्धतीने सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं सिंपल असं मस्त असं राजमा सॅलड, फायबर आणि भरपूर असं प्रोटीननी भरलेलं सॅलड आपलं तयार आहे. याच्यातून तुम्हाला भरपूर प्रोटीन आणि फायबर्स मिळणार आहेत आणि पोटसुद्धा भरपूर भरणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही खायची गरज पडणार नाही. सोबत त्याच्यावरती थोडंसं लो फॅट तुम्ही दही ॲड करू शकता. यानंतर आपलं सेकंड जे सॅलड आहे ते आहे स्प्राउट सॅलड, म्हणजे मटकीचं सॅलड आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मटकी, कांदा थोड्याशा ऑइलमध्ये आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. मटकी शिजवून घ्या किंवा फ्राय करून घ्या. थोडीशी फ्राय करून घेतली तर अजूनच छान टेस्ट लागते, म्हणून मी इथे थोडीशी मटकी घेतलेली आहे. आणि सोबत त्याच्यामध्ये ब्लॅक सॉल्ट ॲड करायचं आहे, चटणी ॲड करायची आहे, लाल तिखट, आणि ते छान फ्राय करून घ्यायचं आहे. थोडीशी फ्राय केलेली मटकी खूप सुंदर लागते आणि सॅलड खातोय असं वाटतच नाही, खूप टेस्ट वेगळीच येते. कच्चा कांदा खाण्यापेक्षा कांदासुद्धा थोडासा शॅलो फ्राय केला ना तर एक वेगळीच चव आपल्या सॅलडला येत असते. तर अशा पद्धतीने इथे मटकी मी फ्राय करून घेतली आहे. याच्यानंतर तुमच्या आवडत्या भाज्या त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करायच्यात. इथे मी कांदा तर ऑलरेडी टाकला होता, टोमॅटो आणि पुन्हा एकदा कैरी घातलेली आहे. सोबत एक्स्ट्रा प्रोटीनसाठी पनीरसुद्धा ॲड केलेलं आहे. पनीर इथे तुम्ही असंच टाकू शकता किंवा थोडंसं पनीरसुद्धा शॅलो फ्राय करून टाकलं तरीसुद्धा चालणार आहे. पण मला अशा पद्धतीने कच्चं पनीर खायला आवडतं आणि छान लागतं, कारण याच्यामध्ये आपण बाकीचे जे मसाले ॲड केलेत ना त्याच्यामुळे पनीरलासुद्धा एक छान वेगळी चव येते. शिवाय याच्यात कैरीसुद्धा आहे तर आंबटसर अशीसुद्धा चव आहे आणि मस्त ब्लॅक सॉल्ट टाकायचं आहे, त्याच्यामुळे एक वेगळीच टेस्ट येते. खूप सिंपल आणि इझी असं आपलं सॅलड इथे तयार होतं खूप कमी वेळामध्ये आणि खूप हाय इन प्रोटीन आणि फायबर्स आहे हे. तर वेट लॉससाठी तुम्हाला भरपूर हेल्प करतं. 5 ते 10 किलो वजन तुमचं महिन्याभरात कमी व्हायला या सॅलडमुळे हेल्प होणार आहे. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात आणि पोटसुद्धा भरपूर भरतं, त्यामुळे एक्स्ट्राची भूक, एक्स्ट्राची क्रेविंग्स अजिबात तुम्हाला होणार नाही आहे.
त्यामुळे रात्रीच्या जेवणाच्या ऐवजी तुम्ही हे दोनही सॅलड घेऊ शकता आणि तुमचं वजन कमी करू शकता. आता नेक्स्ट जी यम्मी आणि टेस्टी रेसिपी आहे ना रात्रीच्या डिनरसाठीची, ती म्हणजे आहे टोमॅटो सूप. हो, याच्यासाठी मी इथे ना 2 छोट्या साईजचे टोमॅटो घेतलेत, पिकलेले घ्यायचेत आणि थोडंसं अर्ध गाजर घेतलंय. एका माणसासाठी एवढं ना सूप खूप पोटभरीचं होतं. तर हे आपल्याला थोडंसं पाणी टाकून शिजवत ठेवायचंय. चांगलं असं गाळ होईपर्यंत 2 शिट्ट्यामध्ये शिजून जातं.
त्यानंतर कोणत्याही पॅनमध्ये थोडंसं तुम्हाला अगदी किंचितसं थोडंसं तूप टाकायचं आहे, देशी गाईचं असावं, अर्धा चमचा. त्याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. थोडंसं इथे बघा कोथिंबिरीचे जे दांडे असतात ना ते घातलेत. थोडंसं भाजून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे ब्लॅक पेपर पावडर, लाल मिरची पावडर, तिखट असावी किंवा फक्त कलरसाठी घालायची असेल तर काश्मीरी चिली पावडर टाका. पिंक सॉल्ट वापरा किंवा ब्लॅक सॉल्ट वापरा. मी इथे ब्लॅक सॉल्ट वापरलेला आहे. तर हे एवढंच आपल्याला करायचं आहे आणि याच्यामध्ये आता जी प्युरी आहे टोमॅटोची ती घालून घ्यायची आहे आणि मस्तपैकी हे सूप गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी तुम्ही ॲड करा आणि मस्त हे सूप एन्जॉय करा. तुम्हाला मी खरंच सांगते, इतकं सिंपल आणि सोपं आहे ना बनवायला. तुम्ही कितीही गडबडीत असाल तरी आरामात 2 ते 3 मिनिटात हे सूप तयार होतं आणि चवीला तर इतकं भन्नाट लागतं. मी काल ते परवाच हे सूप बनवून पिलं आणि मला इतकं ते आवडलं. बाहेरच्या हॉटेलमधल्या सूपला तुम्ही नाही म्हणाल, इतकं सुंदर टेस्टी लागतं आणि पोट तर ना इतकं छान भरतं. अजिबात रात्री तुम्हाला भूक लागणार नाही आणि जास्तीचं काहीही खाण्याची गरज नाहीये. तर याने वजन तुमचं महिनाभरातच काहीच न करता 8 ते 9 किलो वजन तुमचं फक्त या सूपने कमी होऊ शकतं. तर नक्की हा सूपचा बाउल तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये छान एन्जॉय करा आणि तुमचं देखील वजन झपाट्यास कमी व्हायला मदत होईल.
आता बघूयात
आपण नेक्स्ट जी आपली शेवटची रेसिपी आहे रात्रीच्या जेवणासाठीची, ती म्हणजे सोयाबीनचा उपमा आपण बनवणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ना गरम पाण्यामध्ये सोयाबीन उकडून घ्यायचेत. ते त्याच्यातलं पाणी चांगलं स्क्वीज करून घ्यायचं आणि नंतर मग तेलामध्ये आपल्याला इथे जे आपण फोडणीला टाकतो जिरं, मोहरी, कढीपत्ता घाला, कांदा घाला, आलं लसणाची पेस्ट घाला 1 चमचाभर आणि ते सगळं चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हा देखील एक उत्तम असा रात्रीच्या जेवणाचा एक ऑप्शन आहे, त्यामुळे तुम्ही हा देखील ट्राय करू शकता. तर कांदा चांगला भाजला तर यानंतर आता याच्यामध्ये तुम्ही बाकीचे तुम्हाला जे आवडतात ना ते भाज्यासुद्धा घालू शकता. मी इथे माझ्याजवळ ज्या अवेलेबल आहेत त्या घातलेल्या आहेत. तर आता इथे मी वाटाणा घातलाय. वाटाणासुद्धा तेलाबरोबर आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं वाटाणा छान शिजल्यासारखा होतो आणि मग नंतर मीठ घालायचंय आणि टोमॅटो घालायचा आहे इथे. हे सगळं जे आहे ते मऊ पडेपर्यंत व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचंय आणि नंतर मग पुढची प्रोसेस करायची आहे. तोपर्यंत लगेच घाईघाईमध्ये सगळं ॲड करायचं नाहीये. तर या पद्धतीचा जर डिनर तुम्ही घेतला ना तर तुमचं वजन बघा कसं झपाट्याने कमी होणार आहे. तर आता याच्यामध्ये तुम्ही मसाले घालायचे आहेत. हळद, मीठ घातलेलं आहे आधीच आपण. यानुसार तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घाला किंवा लाल तिखट घाला. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकता. इथे मी काय केलंय, थोडीशी लाल चटणी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले त्याच्यात ॲड करू शकता. धने पावडर घाला, थोडासा गरम मसाला घाला.
आणि मस्तपैकी हे चांगलं परतून घ्या आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित तेलामध्ये हे मसाले मिसळून घ्यायचेत, मिक्स करून घ्यायचेत व्यवस्थित. आणि नंतर आपण याच्यामध्ये शिजवलेले जे सोयाबीन आहेत ते सोयाबीन आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यायचे आहेत आणि ते बारीक केलेले सोयाबीन आपण नंतर याच्यामध्ये घालणार आहोत. ठीक आहे, तर या पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता मी सोयाबीन बारीक करून घेतलेत आणि छान तुम्ही मस्तपैकी हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडंसं मिक्स व्यवस्थित झालं ना तर सोयाबीनला देखील हे सगळे मसाले अगदी व्यवस्थित लागतात. आणि मग त्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि मग थोडीशी वाफ काढायची किंवा नुसतं पाणी शिंतडायचं आणि वाफ काढून घ्यायची आणि हा मस्तपैकी रात्रीचा डिनर तुमचा तयार होणार आहे. तर नक्की तुम्ही ह्या चारही रेसिपी डिनरमध्ये घ्या आणि महिनाभरामध्ये तुमचं 10 किलो वजन कमी करा.
तर मंडळी, ह्या होत्या आपल्या अगदी सोप्या फक्त 5 मिनिटात बनणाऱ्या घरगुती वस्तूंपासून बनणाऱ्या काही महागड्या गोष्टी न आणता बनणाऱ्या अशा सिंपल अशा रेसिपीज. तर याच रेसिपी तुम्हाला महिनाभरासाठी घ्यायच्या आहेत रात्रीच्या जेवणामध्ये. या व्यतिरिक्त तुम्हाला बाकीचं काहीही खायचं नाहीये. वेळ फॉलो करायची आहे, योग्य वेळ आणि योग्य आहार जर तुम्ही रात्रीच्या वेळी घेतला तर तुमचं देखील वजन घर बसल्या महिनाभरामध्ये किती कमी होईल ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. या रेसिपी मी फॉलो केलेल्या आहेत आणि झटपट असा रिझल्ट या रेसिपीमधून मिळतो. म्हणजे 7 दिवसामध्ये तुम्ही तुमचं 2 ते 3 किलो वजन आरामात कमी करू शकाल. इतक्या ह्या रेसिपी एकदम हलक्या आहेत, कॅलरीज खूप कमी आहेत आणि खूप जास्त इफेक्टिव्ह आहेत वजन कमी करण्यासाठी. तर नक्की या रेसिपी तुम्ही फॉलो करून बघा. आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत. सोबतच जर चॅनलवरती आपल्या नवीन असाल, अजून देखील तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच हेल्दी कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.